अर्धवेळ श्री परिचारिका महिलांचे बेमुदत धरणे आंदोलन, शासनाचे अद्यापही डोळेझाक. आझाद मैदान, मुंबई, 17 जुलै 2025. राज्यातील हजारो अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना न्याय मिळावा, पगारवाढ व सेवाबढतीची मागणी मान्य व्हावी यासाठी आई संघटना व बहुजन क्रांती सेना यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आझाद मैदानात 14 जुलैपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. शासनाचे अजूनही लक्ष नसल्याने महिलांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. या आंदोलनात राज्यभरातील परिचारिका महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. सहभागी महिला कार्यकर्त्यांमध्ये पुढील नावाचा समावेश आहे: नंदा धनवटे, सुगंधा गायकवाड, शकू दळवी, बानू देशमुख, वंदना यादव, सीमा म्हात्रे, वासंती म्हात्रे, लीला पाटील, शुभांगी ठाकूर, संगीता पाटील, गौरी तांबोळी, उज्ज्वला मोकळ, भारती भोवी, उषा पाटील, कल्पना पाटील, माई पाटील, ज्योती मते, ज्योत्स्ना डायरेक्ट, उर्मिला कराळे, जनाबाई डायरी, शेवंताबाई देशमुख, राधाबाई देशमुख, प्रतिभाताई मोडक, धनश्री पंडित, मेघा गांधीवाले, सुदाम शेळके, शोभा साबळे, सुवर्णा माळी, सुरेखा खडे, लीलाबाई सावंत, रेणुका गंगावणे इत्यादी. या आंदोलनात आई संघटनेच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, जळगाव जिल्हाध्यक्ष सुवर्णाताई गायकवाड पाठक, उपाध्यक्ष स्वातीताई गायकवाड, सोलापूरहून जुलेखा अत्तार, तसेच स्वाती कदम, काशीबाई काळे, बेबी सरोज चौधरी, संपदा कलशेट्टी, अंजना कांबळे, गजराबाई कांबळे, आशा साळुंखे, शारदा गावडे, सुमन दामोसे, माणिक शिर्के, प्रतिभा बापरे, लीलाबाई कर्णुक यांसारख्या जिल्हानिहाय महिला पदाधिकारी आघाडीवर आहेत. बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले आणि आई संघटनेचे राज्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन अधिक तीव्रतेने उभे राहत आहे. शासनाने तात्काळ या महिलांच्या न्याय मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन अधिक आक्रमक केलं जाईल, त्याची सर्व जबाबदारी शासनावर असेल, असा ठणठणीत इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
बिल्डिंग लेके, बोल मेरी मैना, बोल मेरे अच्छे, बैनर लेके, आजाद मैदान लेके, मंत्रालय लेके, बिल्डिंग लेके, रेल्वे लेके, बोल मेरी मैना.
टमाटा लेके, झाड़ू लेके, पोता लेके, सुपली लेके, अरे बकेट लेके, बोल मेरी बहना, अरे बोल मेरी अच्छी, अरे बोल मेरी अच्छी, डंडा लेके, पत्थर लेके, अंडा लेके, अरे दगड़ लेके, अरे बोल मेरे अच्छी, अरे बोल मेरे अच्छी, कांदा लेके, कांदा लेके, पत्थर लेके, डोना लेके, खाता लेके, थाली लेके, अरे मंडप लेके, अरे बैनर लेके, आजाद मैदान लेके, बोल मेरी बहना, एकजुटीचा हमारी मांगे पूरी करो.
बंद करू का? बंद करू का?
हक्काच्या. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते व्याज नाही? 1 रुपयाला व्याज नाही. एक द्या. बोल मेरी.
संगीता ताई आगे बढ़ो असं म्हणा. म्हणा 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 ना.
संगीताबाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
खाली डोक्यावरती पाय. खाली डोक्यावरती पाय.
सरकार झाला बेपत्ता. सरकार झाला बेपत्ता.
Maharashtra राज्य परिसर संघटने.
नंदा शंकर धनाडे, आम्ही रायगडमधून आलो. आमची एकच मागणी आहे. आम्ही कित्येक वर्ष, जवळजवळ 30-50 वर्ष झालेले आहेत. काही महिला रिटायर झाल्या, त्यांना काही मिळालं नाही. आमची एकच मागणी आहे, आम्हाला परमनंट करून घ्यावे आणि शासनाच्या सर्व सवलती आम्हाला मिळाल्या पाहिजे.
हा, रायगड जिल्ह्यातून देखील ही मागणी होताना आपल्याला दिसत आहे.
बघू शकतो या ठिकाणच्या ज्या महिला ज्या आहेत या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी या महिला आहेत आणि या शासनाची गेल्या अनेक 4 दिवसापासून हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. अद्यापही सरकारचं याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देताना दिसत नाहीये किंवा हे सरकार मुद्दाम या महिलांना वंचित ठेवतं की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र वार्ता न्यूजसाठी विनोद भोसले. आता आपण महिलांच्याच प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. ताई, आपलं देखील काय मत आहे?
ನಮಸ್ಕಾರ.
हां, नमस्कार.
ನಂದು ಹೆಸರ ಜುಲೇಖಾ ಸೈಪನ್ ಅತ್ತಾರ್, ರಾಣಾರ್ ಹತ್ತೂರ್, ಔರಾದ್ PSC, Solapur ಜಿಲ್ಲಾ, ತಾಲೂಕು ಸೋಲಾಪುರ್.
हां.
ನಂದು ಒಂದೇ ಮಣ್ಣೆ ಅದ. ಎಲ್ಲರೂ 75 ಅದು ವಯ ಆಗ್ಯದ ನಮ್ದು ಐದರ್ದು. ಈಗ 70 ಎಸೋ ಮಂದಿ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ 30 ರೂಪಾಯಿದಾಗ ತಿಂಗಳಿಗೆ ಪಗಾರ ತೊಗೊಂಡು ಅವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ. 50 ರೂಪಾಯಿ ಹಿಡ್ದು ಈಗ ಆಗ್ಯದ 900 1200, ಈಗ 3000 ಆಗ್ಯದ. ಮತ್ತು ಐದರ್ದು ಆ ಜಮಾನದಾಗ ಅವ್ರದ್ದು ಪುರವಠ ಆಗ್ಯದ. ಈಗಿನ ಜಮಾನದಾಗ ದಿನ 200 ರೂಪಾಯಿದು ಬರೇ ಒಂದು ಭಾಜಿ ಬರ್ತದ.
जयभीमनगर पवई येथील दिनांक 6/6/2024 रोजी पोलीस प्रशासनाचा वापर करून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एस विभागाने तोडक कारवाई करण्यात आली.
ಮತ್ತು ನಮ್ದು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಎರಡು ಕುಸ್ಗಳು ನಮ್ದು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಸಂಸಾರ ಹ್ಯಾಂಗ್ ನಮ್ದು ಇದು ಆಗ್ಬೇಕು? ಸಿಸ್ಟರ್ಗಳು ನಾವು ಲಾದಿ ಹೊಡಿಲಾರ್ದೆ, ನಾವು ಝಾಡು ಹೊಡಿಲಾರ್ದೆ ಅವ್ರ ಕುರ್ಚಿ ಮ್ಯಾಗ ಕುಂಡ್ರಂಗಿಲ್ಲ.
650 घरावरती उद्ध्वस्त करण्यात आलं, घर कुटुंब तोडण्यात आलं.
ಬರ್ತಾರ ಎಲ್ಲಾರು ದಾದಾಗಿರಿ ಮಾಡ್ತಾರ.
आज त्यांचा रस्त्यावरती परपंच आहे आणि महानगरपालिका आणि प्रशासन त्यांची लादीवरती असल्यामुळे बिल्डरसोबत त्यांना आजपर्यंत न्याय केला नाही.
ಈ ಸರ್ಕಾರ ತಾನ ನಮ್ದು ಹೆಸರಿಲ್ಲ ಅವ್ರ ಬಲಿ, ನಮ್ದು ಹೆಸರು ಅವನ ಬಲಿ ಹಂಗೇನಿಲ್ಲ. ನಮ್ದು ಹೆಸರು ಅವನ್ ತೋರಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು. ಹೆಸರು ಹಂಗಿಲ್ಲ ನಮ್ದು ಅಲ್ಲಿ.
अनेक विद्वान येऊन त्या ठिकाणी फक्त आश्वासन देऊन गेले, परंतु शासनाने यांना अजूनपर्यंत तरी आश्वासन दिले नाही.
ನಮ್ಗೆ ಸಿಸ್ಟರ್ಗಳು ಡಾಕ್ಟರು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ತನ ನಮ್ದೆಲ್ಲ ಗುಣ ಅದ. ಫಕ್ತ ನಿಮ್ಮ ಮಂತ್ರಾಲಯದಾಗ ಯಾಕೆ ನಮ್ದು ಹೆಸರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ?
त्यामुळे सरकारच्या आणि शासनाच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
ಇವ ಹೆಸರು ನಮ್ದು ಗೊತ್ತು ಮಾಡ್ಬೇಕು, ನಮ್ಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಬೇಕು. ನಾವು ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಲಾರ್ದೆ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಲ್ಲ. ಎಲ್ಲಾರ್ದು ಜೀವ ಹೋದ್ರೆ ಹರ್ಕತ್ತಿಲ್ಲ, ಆಜಾದ್ ಮೈದಾನ ಬಿಡಲ್ಲ.
बघू शकतो या ठिकाणच्या महिलांनी देखील त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत. आता त्याचबरोबर आपण महिलांच्या अजून बाकी प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. ताई, आपलं देखील काय मत आहे?
नमस्कार, आम्ही जळगाव जिल्ह्याची सुवर्णा बोलतोय. आमची अपेक्षा आहे महिलांना पण जे पार्ट टाईम आहे तो शब्द काढून टाकावा. त्यात पूर्ण टाईम पूर्ण वेळ श्री परिचारिका म्हणून आम्हाला.
म्हणजे एकंदरीत या महिलांची मागणी जी आहे, या महिलांना शासनाकडून गेल्या अनेक दिवसांपासून या महिला कार्यरत आहे. या महिलांना 60-60 70-70 80-80 वर्ष एकाच ठिकाणी लागलेल्या आहेत आणि या महिलांची मागणी आहे की यांना परमनंट करून घेण्यात यावी. बरोबर आहे का? बरोबर आहे का? या महिलांची मागणी जी आहे, या महिलांना शासनाने परमनंट करून घेण्यात यावं, ही मागणी या महिला या ठिकाणी करत आहे. समान वेतन कायद्यानुसार यांना समान पगार या ठिकाणी देण्यात यावा, ही मागणी देखील चर्चेची ठरत आहे. आणि या ठिकाणी असंख्य महिला या ठिकाणी आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि या ठिकाणी सरकारचं आंदोलनाकडे दुर्लक्ष होताना आपल्याला दिसून येत आहे.
खाली मुंडकं वर पाय. अरे महानगरपालिका.